Patil Kolhapur red costume, number Ajay Maske Dharashiv blue costume.
या गोपाल भाऊ,
चालू कुस्तीनंतर पंचावन्न kilo final Chaitanya Chavan Washim red costume, Soham Kumbhar Kolhapur blue costume.
जरा आवाजाकडे लक्ष असू द्या.
तयार राहायचं दोन्ही मल्ल.
पंचेचाळीस किलोग्रॅम फ्रीस्टाईल या ठिकाणी विजेता पैलवानांचा सन्मान सत्कार होणार आहे. त्याचबरोबर
Coach.
दादू काका दुधारे, बाबू काका दुधारे यांचा देखील सन्मान होतोय. शरद कचरे सरांच्या हस्ते हा सन्मान होतोय. बाबू काका दुधारे यांचा सन्मान सत्कार होतोय.
गुणफलक सहा दोन, लाल सहा निळा दोन.
झालेल्या कुस्तीमध्ये विशाल पुणे ब्रांच पदकाचे मानकरी.